वर्षानंतर शेतकऱ्यांना प्रतीक्षा असलेला महत्त्वाचा मुद्दा, त्याची सोडवणूक आज झालेली आहे. खरं तर आष्टी तलावातून पाणी या तलावात सोडण्यात यावं अशा अनेक वर्षांची शेतकऱ्यांची मागणी होती आणि आता त्या मागणीला मूर्त स्वरूप येत आहे आणि काल पहाटे साधारणपणे दोनच्या दरम्यान या ठिकाणी पाणी यायला सुरुवात झालेली आहे. यासाठी सातत्यानं प्रयत्नशील केलेले माजी आमदार बबनराव शिंदे असतील, Ranjitsinh Shinde असतील, यांनी सातत्याने प्रयत्न केले. शेतकऱ्यांची मागणी होती आणि आता त्या मागणीला यश मिळालेलं आहे. नेमकी काय भावना आहे ते आपण जाणून घेणार आहोत. बाया, स्वागत आहे. नेमकी काय भावना आहे?
आज खरं तर अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण गेल्या पावसाळ्यात ज्यावेळेस धरणात पाणी अतिरिक्त असतं त्यावेळेस ह्या लिफ्टमधनं खरं तर ही तळं भरणं अपेक्षित होतं, कारण त्याच्या आधीच आपण ह्या तळ्यामध्ये आदरणीय बबनदादांच्या प्रयत्नातून पीडीएन मार्फत पाईपलाईन जोडायचं काम या तलावातली झालेली होती आणि पावसाळ्याच्या रोटेशनमध्ये भरपूर प्रयत्न केला, परंतु त्याच्यामध्ये काय तांत्रिक अडचणी होत्या, झाडं तोडण्यामध्ये आणि वीज चालायला टॉवरच्या खालची झाडं वाढलेली होती आणि त्याचबरोबर एका शेतकऱ्याच्या शेतात ह्या डाव्या फाट्याचं पाणी जात होतं आणि त्यामुळे त्यांनी अडवलेलं होतं आणि पावसाळ्याच्या रोटेशनला ही आष्टी उपसा त्यामुळे चालू होऊ शकली नाही. परंतु आत्ताच्या ह्या रेग्युलर रोटेशनमध्ये हे चालू झाल्यानंतर इथल्या सगळ्या लोकांनी म्हणजे व्यवहार्य वस्ती असेल, इथं अनेक लोकांच्या जमिनी या तळ्यामध्ये गेलेल्या आहेत, या भागातली सुर्वे कंपनी असतील, ह्या सगळ्याच लोकांचा प्रयत्न होता. कारण गेल्या सहा महिन्यापूर्वी मला ह्या ठिकाणी आवर्जून लोकांनी बोलवलेलं आणि पाईपलाईन जोडण्याच्या संदर्भामध्ये विनंती केलेली होती. त्याच्यानंतर पाठपुरावा करून आपण ही पाईपलाईन मला वाटतंय विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी पावसाळ्याच्या रोटेशनच्या आधी ही पाईपलाईन जोडून तयार होती. त्या ठिकाणी तलाव भरण्यासाठीच हे नियोजन केलेलं होतं, कारण मोडनिंबचा ह्या भागाला सीना-माढा उपसा सिंचन मधनं पाणी न येता आष्टी उपसा सिंचन मधनं पाणी मंजूर केलेलं आहे. जवळपास पाचशे हेक्टर मोडनिंबचं क्षेत्र त्या आष्टी उपसा सिंचन योजनेमध्ये भिजत असल्यामुळं त्या ठिकाणचं जे पाणी आहे या तलाव भरल्यानंतर ह्या परिसरातल्या बऱ्यापैकी शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. जवळपास एकोणचाळीस एकराचं हे तलाव आहे आणि हे पूर्वीपासून ह्या तळा तळ्यामध्ये मागं रेल्वे लाईन झाल्यामुळं त्या तलावाच्या ह्याच्यात नैसर्गिक पावसाचं पाणी येत नव्हतं आणि म्हणून आष्टी उपसा सिंचन योजनेतनं आपण ही पाईपलाईन जोडून या तलावात पाणी सोडण्यासाठी प्रयत्न चाललेले होते आणि हे प्रयत्न आज यशस्वी झालेले आहेत. पाईपलाईन जोडलेली होती, पण पावसाळ्यात जर पाणी चालू झालं असतं आष्टी उपसाचं तर पावसाळ्यात तळं भरलं असतं, परंतु त्या अडचणी असल्यामुळं आता रोटेशन सुरू झालं. इथल्या सगळ्या पोरांनी आणि इथल्या सगळ्या शेतकऱ्यांनी ह्या पाणी आणण्यासाठी सुद्धा खूप प्रयत्न केलेले आहेत. अगदी रस्त्या रोकोचा आंदोलनाचा इशाराही दिलेला होता आणि एका शेतकऱ्याच्या तिथं पाण्याची गळती होत होती, त्या ठिकाणचं काम इरिगेशन विभागाने केलं. जोशी साहेब असतील, साळी साहेब असतील, यांनी या ठिकाणी पाणी आणण्यासाठी सहकार्य केलेलं आहे. आणि विशेषतः लोकांनी काल रात्री दीड ते दोन वाजेपर्यंत लोक अपदत होती इथं पाणी तलावात आणण्यासाठी. रात्री दीड वाजता पाणी या तलावात सुरू झालं आणि अशा पद्धतीनं आज पाणी पूजनासाठी लोकांनी या ठिकाणी पाणी आल्यामुळं बोलवल्यामुळं या ठिकाणी आम्ही आलो, आज पाणी पूजन केलं आणि हे तलाव भरावा अशी अनेक दिवसाची मागणी आज पूर्ण होताना प्रत्यक्षात दिसत आहे.
शेतकऱ्यांची मागणी या तलावात पाणी सोडण्यासाठीची कधीची होती आणि खास करून आणखी एक प्रश्न उपस्थित होतोय की तीस वर्ष का नाही झालं हे?
आष्टी उपसा सिंचन योजना ही आष्टी उपसा सिंचन योजना ही मोहोळ तालुक्यातली जास्तीत जास्त क्षेत्र भिजवणारी ही योजना आहे आणि त्याच्यामध्ये दादांच्या प्रयत्नातून मोडनिंबचा जो भाग सीनामाडामध्ये भिजत नव्हता तो भाग ह्याच्यामध्ये पाचशे हेक्टरचा समाविष्ट करण्यात आला, म्हणजे जवळपास दोन अडीच हजार एकरात. आणि ह्या भागासाठी पाणी आणण्यासाठी सुद्धा गेल्या अनेक वर्ष सातत्याने प्रयत्न होते. ही आष्टी उपसा सिंचन योजना मोहोळ तालुक्यातली योजना असल्यामुळे तिथल्या सगळ्या भौगोलिक आणि तिथल्या सगळ्या परिस्थितीनुसार ह्या योजनेची प्रगती होत आली. ही योजना चालू झाल्यानंतर सुद्धा मोडनिंबला पाणी यायला रेल्वे लाईनची गेल्या अनेक वर्ष अडचण होती, ती दादांनी सोडवल्यानंतर रेल्वे लाईन क्रॉस करून पाणी आलं मोडनिंबला. परंतु ते येत असताना जे भाग भिजत होता मोडनिंबचा किंवा वाड्यात पाणी काय भागात सुटत होतं ते सोडून जर ह्या तलावात पाणी आलं तर अधिक चांगल्या पद्धतीचं बागायत ह्या मोडनिंब परिसरातलं होणार होतं आणि त्याच्यामुळे ह्याचा पाठपुरावा चालू होता. राहिला विषय तीस वर्षाचा. ह्या तीस वर्षापूर्वी तिथं अनेक वयस्कर लोक असतील, आता वीस वर्षाच्या तरुणांना तीस वर्षाचा प्रश्न विचारून चालणार नाही, कारण वीस वर्षाच्या तरुणाला तीस वर्षाची काय होती परिस्थिती माहित नाही. जे तीस वर्षापेक्षा अधिक वयाचे लोक आहेत किंवा चाळीस वर्षापेक्षा अधिक वयाचे लोक आहेत त्या लोकांना जर विचारलं तर तीस वर्षापूर्वी सीनामाडा उपसा सिंचन योजना बावीस वर्ष झालं दादांच्या प्रयत्नातून सीनामाडा उपसा सिंचन योजना झाली आणि बावीस वर्ष या आता कोण तर सांगतंय की ऐंशी टक्के बिल शासन भरतंय, पण त्याच्या आधी ही नियम व्हायच्या आधी सुद्धा कधी लाईट बिलासाठी ही उपसा सिंचन योजना बंद पडू दिली नाही. बावीस वर्ष सातत्याने ही उपसा सिंचन योजना चालू तर राहिली, पण त्याच्याबरोबर ह्या उपसा सिंचन योजनेमध्ये सोळा हजार हेक्टर क्षेत्र मंजूर आहे, जे भिजणारं क्षेत्र म्हणजे चाळीस हजार एकर, ते भिजून आज जवळपास अठरा ते एकोणीस हजार हेक्टर क्षेत्र ह्या उपसा सिंचन योजनेखाली भिजतंय. म्हणजे जवळपास एकोणपन्नास हजार ते सत्तेचाळीस हजार एकर क्षेत्र आज ह्या उपसा सिंचन योजनेखाली भिजतंय. ही तीस वर्षात झालेली किमया आहे. त्याचबरोबर बोगदा झाल्यानंतर अख्ख्या जिल्ह्यातला सीनाकाठ बागायत झाला. हे बबनदादाच्या काळातले केलेलं बोगद्याचा प्रयत्न आणि ही पाण्याचं काम, त्याच्यावर हजारो नाही एक लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र सीना नदीवर भिजतंय, जिल्ह्यातलं भिजतंय. माढा तालुक्यात लाभ सगळ्यात जास्त मिळतोय तो भाग वेगळा, परंतु ही जी किमया आहे त्याच्यानंतर ह्या माढा तालुक्यामध्ये विठ्ठलराव शिंदे कारखाना तेरा हजारनी गाळप करतो, केवडचा कारखाना सहा हजारनी गाळप करतो, मामाचा कारखाना म्हैसगावचा पाच हजारनी गाळप करतो, सावंतसरचा कारखाना चार हजारनी गाळप करतो, धनाजी तात्याचा कारखाना दोन हजारनी गाळप करतो. म्हणजे ही पाच कारखाने एवढं गाळप करून ही इतर कारखाने आता अनेक कारखाने वेगवेगळ्या पद्धतीनं प्रलोभनं दाखवून ऊस पळवतात, ते चालणारे वेगळे कारखाने अजून आहेत. म्हणजे एवढं मोठं क्षेत्र ही बागायत झालं म्हणजे पडणाऱ्या पावसावर नाही ना झालं बागायत, हे तीस वर्षात केलेली किमया आहे. आणि ही किमया केलेली असल्यामुळे तीस वर्ष लोकांनी दादांवरती विश्वास ठेवलेला होता आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने हे तालुक्याचा विकास झालेला आहे. मोडनिंबची एम I D C दादांनी मंजूर करून दिली, टेंभुर्णीमधली एम I D C पूर्ण शंभर टक्के ऑक्युपाय झालेली आहे, तिथं सगळे उद्योग येऊन सगळे जागा संपलेले. मोडनिंबची एम I D C मंजूर झालेली आहे, कुर्डवाडीची एम I D C पूर्वीच मंजूर आहे. म्हणजे या तालुक्यामध्ये औद्योगिक क्रांती बरोबर पाण्याची हरित क्रांती आणि धवल क्रांती पूर्वी दादांनी केलेली आहे. आणि आता आम्ही शैक्षणिक क्रांती करण्यासाठी सीबीएसईच्या शाळा, त्यानंतर फार्मसीचे कॉलेज, ॲग्रिकल्चर कॉलेज सुरू केले, आता वेटरनरी सायन्सचे कॉलेज सुरू करतोय आणि पुढे लागणारे तशा पद्धतीचे उच्च शिक्षणाच्या सगळ्या सुविधा या तालुक्यामध्ये करण्याचा आमचा प्रयत्न आहे. या मतदारसंघामध्ये जेवढं जेवढं करता येणं शक्य आहे तेवढं शंभर टक्के केलेलं आहे आणि ते छाती ठोकपणे आम्ही सांगू शकतो. दुसऱ्यांनी केलेल्या कामाचं श्रेय आम्ही कधी घेणार नाही. जे काम आम्ही केलंय तेच लोकांना सांगितलं आणि तेच सांगत राहणार. जे केलेलं नाही किंवा दुसऱ्या कोणी केलेलं असेल ते कधीही आम्ही त्या गोष्टीचं श्रेय घेणार नाही. ज्यानं केलंय त्याला ते श्रेय मिळावं अशी आमची धारणा आहे. त्याच्यामुळे आम्हाला त्या गोष्टीमध्ये अजिबात स्वारस्य आणि इंटरेस्ट पण नाही.
सध्या तू चांगला काढतोय फोटो काढ.
बॅक साईड दिसतंय तिथून इकडे ये. हम्म, इथनं येतो चेहरा क्लिअर.
त्यांना माग सरका.
कायमचा विषय मिटला. एवढं मोठं होतं त्यावेळेस.